सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज श्रावणातला शुक्रवार आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत प्रत्येकाला माता लक्ष्मीची खूप गरज आहे. आजकालच्या महागाईत आपला पैसा आपल्याला पुरवठीस नेता येत नाही, म्हणजे पूर्व पुरत नाही किंवा प्राप्त लक्ष्मी स्थिर नाही. घरात भरपूर सारा खर्च आहे, आलेली लक्ष्मी स्थिर होत नाही, आलेला पैसा स्थिर होत नाही. कुठे ना कुठेतरी पैशांची खूप चणचण जाणवते. प्रत्येक गोष्ट पैशासाठीच होते आणि पैशासाठीच घरात भरपूर सारे वाद होत असतात. कुणी म्हणतं लोन भरायचं आहे, तर कुणी म्हणतं की अमुक अमुक लोकांचे पैसे आम्हाला द्यायचे आहेत, तर कुणी म्हणतं घरात खाण्यासाठी भरपूर पैसे हवे. पैसा म्हणजे पैसाच आणि पैशांची जागा कुणीही घेऊ शकत नाही, तुम्हाला माहिती आहे. पैशासाठी आपण खूप काम करत असतो, परंतु प्राप्त लक्ष्मी ही स्थिर होत नाही आणि आलेली लक्ष्मी स्थिर होत नाही तोपर्यंत आपण नेहमी काही ना काहीतरी घरात कटकटी, आजार ह्या सर्व काही गोष्टींना तोंड देत असतो. त्यामुळे प्राप्त लक्ष्मी स्थिर व्हावी किंवा पैशांचा न आटणारा झरा तुम्हाला हवा असेल तर आज मी जो तुम्हाला उपाय सांगते तो उपाय अगदी आवर्जून करा. तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा तुमचा छोटासा काही पण एखादी गाडी असेल, वडापावची जरी असेल किंवा काही लिंबू सरबत बनवत असाल किंवा कुठलीही गाडी असेल, तर संध्याकाळच्या वेळेला बघा, सकाळ ते संध्याकाळच्या वेळेला किंवा तुम्ही जर का जॉबला जात असाल आणि तुमचा पगार येत असेल तरीही चालेल. अगदी सामान्य गोष्ट तुम्हाला सगळ्यात पहिली सांगते, त्यानंतरचा उपाय सांगते. तर तुम्ही सकाळ ते संध्याकाळपर्यंत जी जे काही पैसे कमवता ते पैसे आणून आपल्या तिजोरीत ठेवण्याच्या आधी तुम्हाला अगदी पाच मिनिटे महालक्ष्मीला नमस्कार करायचा आहे, आठवायचं आहे की महालक्ष्मी माते आज तू माझ्या घरात आलेली आहे आणि कायम अशी स्थिर राहू दे, त्यासाठी मी तुला प्रार्थना करते. आणि त्यानंतर हे पैसे आपल्या तिजोरीत ठेवावे. दुसऱ्या दिवसापासून हे तुम्ही पैसे वापरू शकता. व्यवस्थित व्हिडिओ ऐका, पुन्हा पुन्हा त्याच त्याच कमेंट करू नका, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित ऐका. आता हे तुम्हाला असं केल्याच्या नंतर अगदी खरंच माता लक्ष्मी आपल्याकडे स्थिर होईल. तत्पूर्वी आपण आपला जो खर्च करतो त्या खर्चावर नियंत्रण करण्यासाठी नक्की शिका. जो तुम्हाला खर्च करायचा आहे, जिथे करायचा आहे तिकडे करावा लागतो, परंतु फालतूची काही वस्तू खरेदी आहे किंवा काहीही गोष्टी आहेत त्या करणे नक्कीच टाळा. त्यामुळे सुद्धा महालक्ष्मी आपल्याकडे स्थिर होऊ शकते. आता दुसरा उपाय, ज्यांना कुणाला भरपूर पैसा आहे पाहिजे किंवा न आटणारा झरा तुम्हाला हवा आहे पैशांचा, त्यासाठी खूप महत्त्वाचा उपाय आहे. आता शुक्रवार आहे, तुम्ही हा उपाय कधीही कुठल्याही दिवसापासून सुरुवात करू शकता, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, हा एकशे एकवीस दिवसांचा उपाय आहे. त्यामुळे तुम्ही जर का पुरुष असाल तर विषय नाही, परंतु तुम्ही स्त्रिया असाल तर तुम्हाला विटाळ किंवा पिरियड असेल त्यावेळेला तुम्हाला तेवढ्या दिवसांची सेवा स्किप करायची आहे. किंवा सुतक जरी असेल तरी पण तुम्ही पुरुष असाल किंवा महिला असाल तरी पण तुम्हाला तेवढ्या दिवसांची जी सेवा आहे ती स्किप करून पुढे कंटिन्यू करायची आहे. आपल्याला आपल्या घरात महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो प्रत्येकाकडे असतो, अगदी गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत असेल तरीही महालक्ष्मीची पूजा आपण रोजच करत असतो. महालक्ष्मीची पूजा करत असताना आपल्याला सर्व देवांची पूजा करत असताना आपण महालक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो. तर आपल्याला ह्या उपायासाठी एकशे एकवीस लवंगा लागणार आहेत. एका एकशे एकवीस लवंग एखाद्या डब्बीत घेतल्यात घेऊन ठेवलात तरीही चालेल. आता रोज महालक्ष्मीची पूजा करत असताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आणि एक लवंग महालक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायची. असे रोजच्या रोज एकशे एकवीस दिवस ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला एक लवंग महालक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायची. दुसऱ्या दिवशी ही जी लवंग आहे ती बाजूला ठेवायची दुसऱ्या डब्बीत आणि पुन्हा नवीन लवंग महालक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायची. एकशे एकवीस दिवस ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत रोज एकच लवंग महालक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायची. एकशे एकवीस दिवसात तुमचा हा जो उपाय पूर्ण झाला की तुमची ज्या वेळेला कोल्हापूरला फेरी होईल महालक्ष्मीच्या च त्यावेळेला महालक्ष्मीच्या चरणावर ह्या लवंगा नक्कीच अर्पण करा. अगदीच शक्य नाही झालं तर तुमच्या गावात आजूबाजूला जिथे कुठे माता लक्ष्मीचं किंवा भगवान लक् श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं जिथे मंदिर असेल तिथे माता लक्ष्मीच्या चरणावर जाऊन ह्या लवंगा अर्पण करा. ह्याने बघा तुम्हाला पैशांचा झरा अगदी न आटणारा सापडणार आहे. आलेली प्राप्त लक्ष्मी स्थिर होणार आहे. लक्ष्मी आपल्या घरात कायम स्थिर होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळणार आहे. त्यासाठी कर्म आणि कष्ट खूप महत्वाचे आहेत. आजचे छोटे छोटे दोन उपाय तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.